नमस्कार, महायोजनामध्ये आपलं स्वागत. सध्या सोशल मीडियावर एक गोष्ट खूप फिरते आहे, मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजनेबद्दल. महिन्याला म्हणे ₹4000 मिळतील अशी पोस्ट आहे आणि त्यावर एका शाळेचा शिक्का पण आहे, इचलकरंजीचा. त्यामुळे अनेकांना ती अगदी खरी वाटली आणि पालकांमध्ये ना खूप गोंधळ उडालाय. तर आज आपण या बातमीमागचं सत्य काय आहे आणि महाराष्ट्रातल्या गरजू मुलांसाठी नक्की कोणती सरकारी योजना आहे यावर बोलणार आहोत. आणि हो, एक आठवण करून देते, नवीन शासन निर्णय, सरकारी योजना आणि शिक्षणाबद्दलची अगदी अचूक माहिती मिळवण्यासाठी महायोजना यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मग सुरुवात करूया. ही मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजना जी इतकी व्हायरल झाली आहे, ती महाराष्ट्रात खरंच आहे का?
नाही, स्पष्टपणे सांगायचं तर ही माहिती पूर्णपणे चुकीची आहे, फेक आहे. ही जी मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजना आहे ना, ती मूळची मध्य प्रदेश सरकारची योजना आहे, आपल्या महाराष्ट्राची नाही.
अच्छा, मध्य प्रदेशाची.
हो. इथे झालं काय की इचलकरंजीमध्ये एका शाळेनं, म्हणजे तिथल्या हायस्कूलनं ही माहिती त्यांच्या सूचना फलकावर लावली. आणि त्यावर शाळेचा रीतसर शिक्का पण होता. मग कुणीतरी त्याचा फोटो काढला आणि तो व्हॉट्सॲपवर सगळीकडे पाठवला गेला.
हम्म हम्म हम्म.
आता शाळेचा शिक्का असल्यामुळे लोकांना साहजिकच वाटलं की हे खरं आहे. पण नंतर मग तक्रारी गेल्या जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालयाकडे.
हं.
आणि अतुल देसाईंसारख्या काही जाणकार लोकांनी जेव्हा तपास केला तेव्हा हे समोर आलं की ही योजना महाराष्ट्रासाठी नाहीच मुळी.
अरे देवा!
म्हणजे फक्त एका चुकीच्या माहितीमुळे, एका शिक्क्यामुळे एवढा मोठा गैरसमज झाला.
मग महाराष्ट्रात गरजू मुलांसाठी अशी कुठली योजना नाहीये का? म्हणजे मदतीसाठी?
आहे, नक्कीच आहे. आणि म्हणूनच हा गैरसमज दूर करणं महत्त्वाचं आहे. महाराष्ट्रात अगदी याच प्रकारची एक अधिकृत खरी सरकारी योजना आहे. तिचं नाव आहे क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजना.
क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजना.
हो. आणि याचा सुधारित शासन निर्णय म्हणजे GR तो 30 मे 2023 रोजी आलेला आहे. GR म्हणजे काय, तर सरकारचा अधिकृत आदेश असतो, ज्यात योजनेचे सगळे नियम, तपशील दिलेले असतात.
हं, हं.
आणि ही योजना जी आहे ती 0 ते 18 वयोगटातल्या गरजू मुलांना आधार देण्यासाठी आहे.
ओके, 0 ते 18 वयोगटासाठी. हे नाव महत्वाचं आहे लक्षात ठेवायला, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजना. मग यासाठी कोण पात्र ठरू शकतं? म्हणजे अगदी सोप्या भाषेत सांगू शकाल का, कुणाला लाभ मिळू शकतो?
हो, नक्कीच. याची व्याप्ती बरीच मोठी आहे बघा. म्हणजे यात अनाथ मुलं येतात, ज्यांच्या पालकांचा ठाव ठिकाणा लागत नाही अशी मुलं, तसंच ज्या मुलांच्या एका पालकाचं निधन झालं आहे किंवा ज्यांचे पालक घटस्फोटित आहेत, विभक्त राहतात किंवा परित्यक्त आहेत.
अशा पालकांची मुलं.
ओके.
अविवाहित आईची मुलं असतील ती सुद्धा पात्र आहेत. किंवा ज्यांचे पालक गंभीर आजाराने त्रस्त आहेत किंवा तुरुंगात आहेत, कुष्ठरोगी पालक, HIV बाधित किंवा अगदी कॅन्सरग्रस्त पालकांची मुलं, या सगळ्यांचा समावेश आहे.
बापरे!
इतकंच नाही तर जी मुलं स्वतः HIV बाधित आहेत, कॅन्सरग्रस्त आहेत किंवा गंभीर मतिमंद आहेत किंवा ज्यांना 40% पेक्षा जास्त अपंगत्व आहे, अशी बालकं, भिक्षा मागणारी बालकं किंवा इतर कोणत्याही कौटुंबिक संकटात अडचणीत सापडलेली बालकंसुद्धा यासाठी पात्र ठरू शकतात.
खरंच खूपच व्यापक योजना आहे ही. म्हणजे अनेक गरजू मुलांपर्यंत पोचण्याचा प्रयत्न दिसतोय. आणि या योजनेतून नक्की काय मदत मिळते? म्हणजे आर्थिक मदत किती असते?
हो, तर या योजनेत जे बालक पात्र ठरतं त्याला दर महिन्याला 2250 रुपये इतकी आर्थिक मदत दिली जाते.
2,500 रुपये प्रति महिना?
नाही, 2250 रुपये.
2250 रुपये.
हो.
ओके, 2250 रुपये दरमहा.
हो. आधी ही रक्कम कमी होती, म्हणजे 1100 रुपये होती. पण 30 मे 2023चा जो नवीन GR आला त्यानुसार ही रक्कम वाढवून आता 2250 रुपये प्रति महिना करण्यात आली आहे.
ही चांगली वाढ आहे.
नक्कीच. आणि अर्ज कसा करायचा, कुठे करायचा, कोणती कागदपत्र लागतील, ही सगळी माहिती त्या शासन निर्णयात म्हणजे GRमध्ये अगदी सविस्तरपणे दिलेली आहे. त्याची लिंक आपण खाली Description बॉक्समध्ये दिली आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट, नवीन GR आणि अशा योजनांचे तात्काळ अपडेट्स हवे असतील तर आमच्या व्हॉट्सॲप चॅनलला नक्की जॉईन करा. त्याचीही लिंक Description मध्येच आहे.
हो, हे उत्तम आहे. म्हणजे माहिती लगेच मिळेल. हे सगळं ऐकल्यावर एक गोष्ट तर नक्की कळते की सोशल मीडियावर काहीही बघून विश्वास ठेवण्यापेक्षा खरी माहिती मिळवणं किती महत्त्वाचं आहे. तर योजनांचा लाभ घेण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स किंवा काय काळजी घ्यावी हे सांगाल का?
अगदी बरोबर. माहितीच्या या युगात खरी माहिती ओळखणं खूप गरजेचं आहे. काही गोष्टी नक्की लक्षात ठेवाव्यात. पहिली गोष्ट, माहितीची सत्यता नेहमी तपासा. म्हणजेच सोशल मीडियावर किंवा व्हॉट्सॲपवर कोणतीही योजना दिसली की लगेच त्यावर विश्वास ठेवू नका. सरकारी अधिकृत वेबसाईट्स बघा, संबंधित विभागाच्या कार्यालयात चौकशी करा. शासन निर्णय GR हा सगळ्यात खात्रीशीर स्रोत असतो. जसं आपण आत्ता त्या खोट्या बाल आशीर्वाद योजनेचं उदाहरण पाहिलं.
बरोबर. दुसरी टिप काय असेल?
दुसरी म्हणजे पात्रता नीट समजून घ्या. प्रत्येक योजनेचे ना स्वतःचे असे निकष असतात. क्रांतिज्योती योजनेबद्दल बोलायचं झालं तर शासन निर्णय काळजीपूर्वक वाचा. त्यात कोण कोण पात्र आहे, काय अटी आहेत हे सगळं दिलेलं असतं. आपण किंवा आपल्या ओळखीतील कोणी पात्र आहे का हे तपासून बघा.
म्हणजे अर्ज करण्याआधीच हे तपासायला हवं.
तिसरी गोष्ट, योग्य कागदपत्र तयार ठेवा. कोणतीही सरकारी योजना असो, अर्ज करताना कागदपत्र लागतातच. जसं की आधार कार्ड, रहिवासी दाखला, उत्पन्नाचा दाखला लागत असेल तर तो, आणि पालकांच्या परिस्थितीनुसार जे पुरावे लागतील ते सगळे. ही सगळी कागदपत्र व्यवस्थित तपासून तयार ठेवा. कारण अनेकदा काय होतं, कागदपत्र अपुरी असली किंवा चुकीची असली तर पात्र असूनही लाभ मिळत नाही, संधी जाते.
हो, हे खूप महत्वाचं आहे.
आणि चौथी टीप म्हणजे योजनेचं अचूक नाव लक्षात ठेवा. कधीकधी योजनांची नावं बदलतात किंवा त्यात काही सुधारणा होतात. जसं आपण पाहिलं, बालसंगोपन योजनेचं नाव आता क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजना असं झालंय. त्यामुळे माहिती शोधताना किंवा अर्ज करताना योजनेचं अचूक आणि पूर्ण नाव वापरणं गरजेचं आहे.
अगदी. या चार टिप्स नक्कीच खूप उपयोगी आहेत, खास करून सरकारी योजनांच्या प्रक्रियेत मदत करतील. आता एक छोटा Q&A segment घेऊया. आम्हाला काही प्रश्न आले आहेत या योजनेबद्दल, त्यांची थोडक्यात उत्तरं देऊया.
हो, चालेल.
एक प्रश्न आहे की क्रांतिज्योती योजनेचा अर्ज कुठे करायचा?
बर, तर अर्जाची सगळी प्रक्रिया म्हणजे अर्ज कसा भरायचा, कुठे जमा करायचा, जसं की जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालय किंवा तालुक्याच्या ठिकाणी असलेलं संबंधित कार्यालय, याची सगळी माहिती शासन निर्णयात GR दिलेली आहे. पुन्हा सांगेन, GRची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, ती नक्की बघा.
ओके. आणि दुसरा एक प्रश्न आहे की जर एका पालकाचा मृत्यू झाला असेल तर मुलं पात्र आहेत का?
हो, नक्कीच पात्र आहेत. आपण आधी पात्रतेच्या निकषांमध्ये पाहिलं तसं एका पालकाचं निधन झालेल्या बालकांचा समावेश या योजनेत आहे. GRमध्ये याचा स्पष्ट उल्लेख आहे.
छान, म्हणजे शंका दूर झाली असेल अनेकांची. तर आजच्या आपल्या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट झाली की कोणतीही व्हायरल बातमी, विशेषतः सरकारी योजनांबद्दलची आली की लगेच विश्वास ठेवायचा नाही. आधी अधिकृत सूत्रांकडून, जसे की सरकारी वेबसाईट्स किंवा GRमधून माहितीची खात्री करायलाच हवी.
अगदी बरोबर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजनेसारख्या खऱ्या आणि गरजूंपर्यंत पोहोचायला हव्यात अशा योजनांची माहिती लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे.
हो, आणि योग्य आणि अधिकृत माहितीच तुम्हाला योग्य लाभ मिळवून देऊ शकते. नेहमी माहितीचा स्रोत तपासा.
आणि श्रोत्यांनाही सांगू इच्छितो की तुम्हाला सरकारी योजना, त्यांचे अर्ज भरताना काही अडचणी येत असतील किंवा काही प्रश्न असतील तर खाली कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. आम्ही तुम्हाला मदत करण्याचा नक्की प्रयत्न करू. लक्षात ठेवा, योग्य माहिती आणि थोडीशी तयारी यामुळे सरकारी योजना आणि शिक्षणाच्या संधींचा पुरेपूर फायदा घेणं शक्य आहे. आणि अशाच उपयुक्त, खात्रीशीर माहितीसाठी महायोजनाला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.